नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं shetimahiti या यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. मित्रांनो, आपला हरभऱ्याचा प्लॉट बघा आता कसा झालेला आहे. ह्याच्या अगोदर पण आपण व्हिडिओमधून तर सांगितलेत. आता जी स्टेप जी आहे ती पूर्णपणे, म्हणजे पूर्णपणे काही नाही, पण जवळजवळ 50% तर घाटे लागलेले आहेत. आपण पाणीमध्ये बंद केलं होतं. हे बघा, हे ऊसालासुद्धा पाणी म्हणजे असं एकदम त्याचा जीव ह्याच्यात आला होता, म्हणून म्हणलं जरा चालू करावा आता, कारण हरभऱ्याला चांगल्या बऱ्यापैकी घाटे सुटलेले आहेत. हे बघा, हे बघा. आणि बाकीचे जे फुलं वगैरे आहेत ना ते बसलेत, म्हणजे त्याच्यामधून पण लहान आपलं घाटा निघत आहे. हे बघा, आता हे असं दिसायला बघा एकदम पसरले, कारण सारखं सारखं पाणी देण्यामुळे ना हरभरा लईच पसरायला होता. त्यानं म्हणजे घाट्याची धार म्हणजे सेटिंग होईना गेली ती, कारण जास्त पाणी असले की हरभरा मग पसरतच राहतो आहे. मग त्याच्यामुळं आपण एक 8-10 दिवस एकदम पूर्णपणे चक्क बंद केलं होतं पाणी. आता हे पण देऊ लागलो, हे पण खालून द्यायलो. हे बघा, ड्रीप तर आहेच, पण ते काय वाले ड्रीपनं कुठं कुठं ब्लॉक खुलले, त्याच्यामुळं आपण खालून सोडले आणि फास्ट चालले हे पाणी. म्हणजे जेणेकरून होते काय, ऊस बरोबर तेवढाच पट्टा भिजतो आहे आणि याच्या बोधामध्ये पाणी शिरत नाही, म्हणजे शक्यतो हरभऱ्याकडं पाणी जात नाही. आणि हे जेवढे पण आता घाटे वगैरे जमलेत ते म्हणजे व्यवस्थित एकदम भरणा पण होते आणि जे लहान लहान आहेत बघा हे असे ते पण भरतेत. आता बघा, आता एक फांदी आहे, ह्या फांदीला बघा तुम्हीच, बघा 5 6 7 8 आणि बघा शेंड्याकडं अजून 2 10, म्हणजे एका फांदीला उगं 10 जरी आरामात धरलो तरी चांगलं उत्पन्न निघते. हो का, हे अजून लहान लहान शेंड्याकडच्या साईडला आहेत ना, हे बघा हे लहान लहान आहेत. प्लॉट एक नंबर जबरदस्त जमला होता, कारण कसं लई पाण्यामुळं मला पण वर नंतर नंतर कोरडं पडायला होतं बघा, कारण अति पाणी पण हरभऱ्याला काहीच कामाचं नाही. जोपर्यंत आपल्याला पसरवायचा होता तोपर्यंत आपण त्याला पाणी दिलं हो का. आता इथं हो का फुलं बी आहेत आणि खाली मधल्या साईडला सेटिंग पण आहे. हो का, या साईडला बघा कसं दिसतंय. आणि हे वाटतसुद्धा नाही सिंगल काकरी आहे म्हणून, बरोबर आहे का. आपण या बेडवर दोन साईडनं नाही केलेलं आहे, फक्त एकच लाईन टोकन केलेली आहे. याची व्हरायटी आहे अंकुरचं चिराग आहे हे. आता जवळजवळ 2.5 महिन्याच्या पुढं गेलेलं आहे हरभऱ्याला, कारण ऊसाच्या अगोदरच आपण एक महिनाभरानं अगोदर लावलं होतं, कारण ऊसाचं आणि त्याचं कॉम्पिटिशन होऊ नये म्हणून. आता जास्तीत जास्त हरभरा आहे ना एक महिन्याच्यामध्ये गुंडाळून जातो आहे, कारण आता हे घाटे भरत आले की झालं त्यानं रिवर्स चालू होते.
आणि आपल्याला याच्यानंतर एक फवारणी घ्यायची तरी पण याला, कारण घाटा जे आहे तो फुगवण्यासाठी चांगला, म्हणजे दाणा त्यातला मोठा व्हावा आणि त्याच्यावर चकाकी यावं, त्याच्यासाठी आहे ना आपल्याला पोटॅशियम सोनाईट, बोरॉन घ्यायचे तुम्हाला, बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक. आता टॉनिक वगैरेची काही गरज नाही. तर अशी एक फवारणी करा शेवटची, एक नंबर काम होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.